मी या स- महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारचा जाहीर निषेध करते आणि ज्या असंवेदनशीलपणे हे प्रश्न ते हाताळतात आणि त्यांचे जे वाचाळवीर फिरतायत ना आता, माझी विनंती आहे भारतीय जनता पक्षाला की तुमचे वाचाळवीर आवरा, नाहीतर फिरणं मुश्किल होईल या राज्यामध्ये.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की अ, ज्यावेळेस बदलापूरची घटना घडली त्यावेळेस राज्यातील विरोधी पक्षांनी बंद पुकारला होता, मात्र तो बंद बेकायदेशीर आहे असं सांगण्यात आलं. मात्र तशाच प्रकारची घटना ज्यावेळेस पश्चिम बंगालमध्ये घडते त्यावेळेस मात्र अ, भाजपच्याच वतीनं संप पुकारला जातोय, त्याच्याकडे मात्र तसं बघितलं जात नाही. तर हे लोकशाहीला पोषक आहे का?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. म्हणून मी सांगते की संविधान विरोधी हे सरकार आहे महाराष्ट्राचं पण आणि केंद्राचं. सातत्याने त्यांच्या कृतीमधून बघा, संविधानिक विरोधीच ते निर्णय सातत्याने घेतात. त्यांना दडपशाही पाहिजे, ते लोकशाही विरोधी हे सरकार आहे.
शेवटचा प्रश्न आहे ताई, आज सत्ताधारीच पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवारांचा जो पक्ष आहे तो पुतळा पडल्याच्या निषेधार्थ मूक आंदोलन करतोय. सत्ताधारी पक्षातूनच त्याचा निषेध होतोय आणि मग अशा वेळेस या निषेधाकडे तुम्ही कसं पाहताय?
तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंच्या सेनेचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्यात एवढं तिघांमध्ये दिसतंय आपल्याला की तिघं तीन दिशेने कृती करत असतात. आता सत्तेमधलेच लोक आंदोलन करतायत, म्हणजे काय नक्की त्या तिघांचं चाललंय हे त्यांनाच माहिती. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्याच तिघांना विचारा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.